जय शिवरायचा जयघोष, ढोल ताशांचा निनाद, लेझिम, लहान बालकांच्या कवायती व उंट घोड्याचा सहभाग अशा उत्साहपूर्ण वातावरणात पूर्णा येथे शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. महादेव मंदिर संस्थान येथून सकाळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून शोभायात्रेस सुरुवात झाली. या शोभायात्रेत त्रिधारा येथील वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी छत्रपती श्री शिवाजी महाराज व मावळे यांचा सजीव देखावा दाखवण्यात आला. बंडू गायकवाड निर्देशित मुलीचे लेझिम पथक विशेष आकर्षण ठरले. शोभायात्रा मार्गावर ठिकठिकाणी महिलांनी रांगोळी काढली होती. सराफा असोसिएशनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहरातील विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग नोंदवला. परभणीचे खासदार संजय जाधव यांनी ही शोभायात्रेत उपस्थिती दर्शविली.